नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नमस्कार, मी निलेश बाप्पू सोनवणे, राहणार चंदनपुरी, एक दिव्यांग व्यक्ती असून माझी सरळ आणि सोप्या पद्धतीने मागणी आहे की जे रस्त्यावरती पत्र्याचं छेड मारले गेलेले आहे आणि किंवा ओटा बांधला असेल, जे काही असेल तर त्या रस्त्यातले जे अडचण आहे ते काढून तो रस्ता लवकरात लवकर मोकळा करण्यात यावा, हीच माझी प्रशासनाला विनंती आहे. आणि जर मला आज माझा उपोषणाचा तिसरा दिवस आहे, मी अन्न पाणी हे त्याग करून दिलेलं आहे. जर मला कुठल्याही प्रकारचा काही जर झालं तर याला संपूर्ण जिम्मेदार ग्रामपालिका चंदनपुरी, सरपंच, ग्रामसेवक हे राहतील. सिटी सर्व्हिसचा रस्ता आहे पाटील गल्लीचा, तिथून खंड खंडोबा महाराजांची पालखी पण जाते. सिटी सिटी सर्व्हिसचा रस्ता आहे तो सोळा फुटाचा रस्ता आहे. एकूण चार फूट एकूण चार फूट असा आठ फूट त्यांनी जाम करून घेतलाय. तिथं गाडी जायला रस्ता नाही. आज
ग्रामपंचायतकडे तक्रार केली?
ग्रामपंचायतकडे पंचवीस सात दोन हजार पंचवीस ला मी अर्ज दिलेला आहे. त्या अर्जावरती आतापर्यंत कुठलीही सुनावणी झालेली नाही आणि त्यांनी मला त्याच्या त्या जागेवरती काही कारवाई करताना पण दिसलेली नाही ते. त्याच्यामुळे शेवटी हा निर्णय घेतला की उपोषण, आमरण उपोषण करायचं आता आणि पाणी अन्न त्याग करून घ्यायचं. तीन दिवसापासून मी ते आज तिसरा दिवस आहे आणि या सर्व याला काही जबाबदार झालं तर याला सर्व जिम्मेदार फक्त ग्रामपंचायत चंदनपुरी, प्रशासन, ग्रामपंचायत, सरपंच.
तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय किंवा अप्पर कार्यालय यांच्याकडे काही तक्रार केली आहे?
मग दिले आहेत ना त्यांना, पण अर्ज दिले आहेत ना.
प्रतिसाद काही?
त्यांचा प्रतिसाद पहिल्या दिवशी फक्त ते साहेब आले होते, बस, नंतर काही कोणी भेटलं नाही.
त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी ते फक्त म्हणे मी बीडीओला बीडीओला कॉल करतो आणि तुमचं काय मॅटर आहे ते व्यवस्थित करून घेतो म्हणे, बस. बाकी काही कोणी आलं नाही नंतर. मग
बीडीओकडे तुमच्याकडे काही संपर्क?
बीडीओ साहेबांनी सांगित आले होते, भेट दिली होती, परंतु अजून काही कार कारवाई झालेली नाही.
चंदनपुरी ग्रामपालिकेकडे दोन तक्रारी अर्ज आले असून निलेश बाप्पू सोनवणे आणि सरलाबाई नानाजी सोनवणे या दोघांनी ग्रामपालिकेकडे रस्ता मोकळा होण्यासंदर्भात तक्रार केलेली. त्या अर्जानुसार आम्ही स्वतः ग्रामसेवक आणि प्रत्येक प्रत्यक्ष जागेवर गेलो. जागेवर पाहिल्यानंतर तिथे प्रथमदर्शनी चार जणांनी अतिक्रमण केलेले निदर्शनास आले. नंतर आम्ही चारींना नोटिसा दिल्या आणि प्रत्यक्ष मोजणी करण्याचे त्यांना सांगितले आणि आम्ही सुद्धा खात्री केली जागेवर पाहून. तर खात्री केल्यानंतर अशा निदर्शनास आले, सिटी सर्वेनुसार जी त्यांची जागा आहे त्यापेक्षा दुप्पट अतिक्रमण चौघांनी केल्याचे केल्याचे दिसून आलेले आहे. तर ग्रामपालिकेची ठाम भूमिका आहे, तो रस्ता ग्रामपालिका कुठल्याही परिस्थितीत मोकळा करेल आणि कोणालाही पाठीशी घालणार नाही. जे चार लोक आहेत त्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी पुढील काही दिवसात ती प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल आणि तो रस्ता हा मोकळा करण्यात येईल.
त्या
ग्रा ग्रामपालिकेचं कर्तव्य आहे की तो रस्ता मोकळा झाला पाहिजे. ह्या भूमिकेवर ग्रामपंचायत आजही ठाम आहे.
त्या चार लोकांची नावं वगैरे आणि त्यांनी किती अतिक्रमण केले सांगता येईल का?
त्या चार लोकांची नावं सांगतो तुम्हाला मी. सरलाबाई नानाजी सोनवणे यांचं प्रत्यक्ष सिटी सर्वेप्रमाणे एकशे एकोणऐंशी चौरस फूट जागा आहे, परंतु त्यांनी जागेवर चारशे पंच्याण्णव चौरस फूट काम केलेले आहे. नंतर विजय पितांबर देवरे आहेत, सिटी सर्वेप्रमाणे त्यांचे नऊशे सत्तावन्न चौरस फूट जागा आहे, परंतु प्रत्यक्ष जागेवर त्यांनी एकवीसशे साठ चौरस फूट कंपाऊंड केलेले आहे. तिसरी जागा आहे अनिल रामचंद्र शेलार यांची सिटी सर्वेप्रमाणे जागा आहे चारशे चार चौरस फूट वर त्यांचं बांधकाम आहे आठशे बासष्ट चौरस फूट. आणि चौथं जी जागा आहे जेन्याबाई मगन सोनवणे यांचं सिटी सर्वेप्रमाणे प्रत्यक्ष जागा एकशे ब्याऐंशी चौरस फूट व त्यांनी बांधकाम केलेले सातशे बावीस फूट. असे नियमानुसार या चौघांनी अतिक्रमण केलेले आहे. हे अतिक्रमण जर काढलं तर तो पूर्ण रस्ता मोकळा होईल. ग्रामपालिकेची भूमिका असेल की समांतर न्याय द्यावा लागणार आहे, कोणावरही अन्याय होणार नाही, कोणालाही पाठीशी घालता येणार नाही. कारवाई करत असताना चौघांवर कारवाई करण्यात येईल व तो रस्ता मोकळा करण्यात येईल.
उपोषणाला जे व्यक्ती बसली त्यांचंही अतिक्रमण नाही का याच्यात?
त्यांचं स्वतःचंही अतिक्रमण आहे. जेन्याबाई मगन सोनवणे हे त्यांचे आजी आहेत, त्यांचं प्रत्यक्ष सिटी सर्वेप्रमाणे एकशे ब्याऐंशी चौरस फूट जागा आहे व त्यांनी बांधकाम केलेलं आहे सातशे बावीस चौरस फूट.
अरे बापरे.
तर त्यांचं माझ्या मते पाचशे चौरस फुटापेक्षा जास्त अतिक्रमण केलेलं आहे. तर असो, ते दिव्यांग बांधव आहेत. समोरील ज्या महिलेबद्दल त्यांची तक्रार आहे त्या देखील विधवा आहेत, निराधार आहेत, अबला आहेत. तरीसुद्धा ग्रामपालिका ग्रामपालिकेची भूमिका व्यवस्थितपणे पार पाडेल आणि कोणालाही पाठीशी घालणार नाही. ते अतिक्रमण कुठल्याही परिस्थितीत ग्रामपालिका काढेल.
पंचायत समितीकडून काही आदेश वगैरे आला आहे तुम्हाला?
पंचायत समितीकडून बी डी ओ साहेबांनी आम्हाला काल बोलवलं होतं. त्यांनी एक पत्र दिलं की तुम्ही ज्यांचं ज्यांचं अतिक्रमण आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. परंतु ग्रामपालिकेची भूमिका आजही अशीच आहे की सगळे अतिक्रमणधारक आहेत ते चंदनपुरी गावातले रहिवासी आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल होता कामा नये. त्यांना परत आपण नियमानेच काम करू. गुन्हा दाखल केले आम्हा आमचं एकच गाव आहे व आमचं एकत्र राहणं आहे सगळं. तर ग्रामपालिकेची भूमिका आहे की गुन्हा दाखल न करता हा प्रश्न योग्य मार्गाने कसा सॉल्व्ह होईल अशी ग्रामपालिकेची भूमिका आहे. दुसरा विषय, शेखरदादा पगार आहेत, ते आमचे चांगले मित्र आहेत. त्यांनाही मी एक दोन दिवसात बोलवणार आहे चंदनपुरीला. त्यांच्याही निदर्शनास मी त्या जागेवर घेऊन जाऊन ती जागा आणून देणार आहे आणि त्यांचं जे मत पडेल त्या मताचा सुद्धा आदर करणार आहे. त्या मताचा पूर्णपणे आदर करून जे न्यायनीती असेल त्याप्रमाणे त्यांचाही सल्ला घेईल आणि योग्य निर्णय जो असेल तो घेणार आहे.